नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही वडाळा वालसा या ठिकाणी डॉक्टर गणेश सर यांच्या शेती पाहायला आलो होतो. आम्ही वरंगणी सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणून आलेलो आहोत. माझ्यासोबत आमचे शेतकरी माधव आडावे, तर आमचे डॉक्टर साहेबसुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही आज फक्त त्यांना शेती पाहाय करता आलतो. SRT पद्धतीने शेती केलेली ना, खरोखर आम्ही या ठिकाणी त्यांची शेती पाहिली. आम्ही त्यांची कपाशी पाहिली, सोयाबीन पाहिली, तूर पाहिली. आता सध्या आम्ही मक्का शेतामध्ये उभे आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता त्यांची मक्का कमी खर्चामध्ये, त्यामध्ये मागच्या वर्षी जे खोडं आहे, मागच्या वर्षी त्यांनी कपाशी लागवड केलेली होती. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे या ठिकाणी त्यांचे ते जे खोडं आहे मागच्या वर्षी कपाशीचे, ते सुद्धा या ठिकाणी आहेत.
हे दाखवायचं
हे बघा, या ठिकाणी आपण पाहू शकता मागच्या वर्षी जे कपाशीचे खोड आहे, कपाशी कापून यामध्ये कोणतीही नांगरणी नाही, खुळपणी नाही, काहीच नाही. तर कमी खर्चामध्ये ही मक्का तुम्ही पाहू शकता. ही मक्का 15 जूनची मक्का आहे. आता विशेष म्हणजे की दोन दाण्यावरती मक्का लावलेली, हे पाहू शकता आपण, हे दोन दाण्यांनी मक्का लावलेली आहे. तरी ही मक्काचा कोंब आणि मक्काचं पान या ठिकाणी आपण पाहू शकता. हे पहा, 4 जवळजवळ 6 इंच 7 इंच एवढं मक्काचं पानाचं साईज आहे. आणि कमी खर्चामध्ये खरोखर शेतकरी लोकांना सांगायला मला आवडेल, आता जे आपण पारंपरिक शेती करतो त्यामध्ये खर्च खूप होतो आणि हे कमी खर्चामध्ये SRT पद्धतीने शेती केली तर खरोखर आम्हाला तर आम्ही पाहिलं स्वतः. आपण सुद्धा एकदा गणेश सरांना भेटा, डॉक्टर साहेबांना भेटा, त्यांची शेती पाहून घ्या, नंतर अनुभव घ्या. कमी खर्चामध्ये उत्तम शेती कशी करावी तर या शेतकऱ्याकडून आपण शिकायला पाहिजे. धन्यवाद.
आता तुम्ही जी पारंपरिक पद्धतीने जी मका केलेली आहे, कपाशी केलेली आहे, त्या कपाशी किंवा मकामध्ये आणि या मक्कामध्ये तुम्हाला चांगला काय फरक वाटला बरं?
विशेष म्हणजे आमच्याकडची जी मक्का आहे, आम्ही सुद्धा थिबोकर मक्का लावलेली आहे सिंगल दाण्यानं. आम्ही 3 वेळेस त्याला ड्रिचिंग केली त्या पोंग्यामध्ये औषध टाकून, आणि तरी ही मक्काची वाढ एवढी झालेली नाही. आणि ही जो मक्काचा जो कोंब आहे एवढा असा मोठा कोंब गेला. आणि विशेष म्हणजे सरकी सुद्धा पाहिली आम्ही त्यांची, सोयाबीन सुद्धा पाहिली. कमी खर्चामध्ये उत्कृष्ट पीक त्यांचं या ठिकाणी आम्हाला दिसलं आणि खर्च सुद्धा कमी झालेला आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
माझी तर इच्छा अशीच आहे, पारंपरिक शेती सोडून आपण काहीतरी नवीन मार्गाचा अवलंब, त्यामध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न हे जर शेतकऱ्यांनी ध्येय ठेवलं तर आपण गणेश सरांना येऊन भेटायचं, त्यांची शेती पाहायची आणि SRT या माध्यमातून शेती केली तर आपलं 100% आपलं जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढेल आणि खर्चसुद्धा कमी होईल.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून आमच्या शेतीला भेट देण्यासाठी इथं आलात. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आम्हाला तुमच्याकडून शिकायला भेटलं, आम्हीच खुश झालो. धन्यवाद.